तर विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला अलंकार शिकवले. अलंकार म्हणजे काय? तर अलंकार म्हणजे दागिना. आणि अलंकार समजून घेण्यासाठी आपल्याला उपमेय, उपमान, समानधर्म आणि साम्यवाचक शब्द हे आधी समजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला परीक्षेला हे येणार आहे. तर अलंकार म्हणजे काय? तर आपण अलंकाराचे 6 प्रकार शिकलेलो आहोत, पहिले जे 6 आहेत ते. तर अलंकार म्हणजे दागिना. ज्याप्रमाणे स्त्रीला अलंकार घातल्याने शोभा येत असते, तशाच प्रकारे आपण पाहतो की काही असे शब्द असतात, ते शब्द वापरल्याने हे आपल्या भाषेला शोभा येत असते, म्हणजे ती शोभून दिसत असते. ज्याप्रमाणे स्त्रीला दागिने घातल्याप्रमाणे असे अलंकारिक जे शब्द असतात कवितेमधले, तर ते शब्द त्या ठिकाणी वापरल्याने भाषेलाही शोभा येत असते. तर त्या शब्दांना अलंकार असे म्हणतात. तर आपण अलंकार म्हणजे पाहिलं अलंकार, तर तुझे चालणे खूप छान आहे असं म्हणण्यापेक्षा चांदणे शिंपीत जाशी चालता तव चंचले असं आपण म्हटलेलं आहे. तर या म्हणण्याला अतिशय छान आपल्या कानालाही ते वाटत आहे. आलं लक्षात? तर ही आहे अलंकाराची भाषा. तर तुझं चालणे मनमोहक आहे हे सांगण्यापेक्षा तर आपण एक कवितेची ओळ त्या ठिकाणी मी सांगितलेली आहे. तर चांदणे शिंपीत जाशी चालता तव चंचले. तर ही काय आहे? ही एक ओळ आहे. आपण वर्गात देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पेज नंबर 5 वरचा आपण अलंकार, उपमेय, उपमान, समानधर्म आणि साम्यवाचक शब्द म्हणजे काय ते पाहूयात. तर उपमेय, उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना करायची ते उपमेय. तर उदाहरणार्थ त्या ठिकाणी आहे आंबा साखरेसारखा गोड आहे. या उदाहरणामध्ये आंबा हे काय आहे? उपमेय आहे. ज्याची तुलना करायची ते आहे उपमेय. म्हणजे आपण साखरेची आंब्याची तुलना करतोय ना साखरेशी. आंबा हा कशासारखा गोड आहे? साखरेसारखा गोड आहे. तर आंबा हे या ठिकाणी उपमेय आहे. आणि आता उपमान म्हणजे ज्याच्याबरोबर तुलना करायची ते उपमान. आता आंबा साखरेसारखा गोड आहे, तर इथं साखर हे काय आहे मग? उपमान आहे. ज्याच्याशी तुलना करायची आहे ते म्हणजे उपमान होय. आलं लक्षात? तर उपमान आणि उपमेय यातला तुम्हाला भेद म्हणजे डिफरंट माहिती पाहिजे. तर उपमेय म्हणजे काय आणि उपमान म्हणजे काय याचं समजलं का? मग ज्याची तुलना करायची ते काय मग उपमेय, आणि ज्याच्याबरोबर तुलना करायची ते काय आहे उपमान. आता समान धर्म म्हणजे काय? दोन वस्तूत असलेला सारखेपणा किंवा वस्तूतील समान धर्म. उदाहरणार्थ गोडपणा. आता आंबा साखरेसारखा गोड आहे. समान धर्म काय मग? सारखेपणा, समान गुणधर्म. त्याचा समान गुणधर्म कोणता आहे? गोड, गोडपणा. समान धर्म आहे गोडपणा. आणि साम्यवाचक शब्द वरील सारखेपणा दाखवण्यासाठी वापरलेला शब्द उदाहरणार्थ काय आहे? साम्यवाचक शब्द कोणता आहे? समान, सारखा. याच्यामध्ये सारखा हा शब्द समानता दर्शवतो आहे, म्हणून साम्यवाचक शब्द आहे सारखा. तर तुम्हाला याच्यावरील काही उदाहरणे दिलेली आहेत. उदाहरणं आहेच, आईचे प्रेम सागरासारखे असते. आता या उदाहरणामध्ये मला सांगा, उपमेय कोणतं आहे मग? ज्याची तुलना करायची ते उपमेय. आई हे काय उपमेय. आणि उपमान कोणतं आहे? ज्याच्याबरोबर तुलना करायची ते उपमान. आईचं प्रेम कसं आहे? साखरेसारखा. जसं आपण या ठिकाणी गोड आहे आंबा, तर आईचं प्रेम कोणासारखं आहे मग? सागरासारखे. सागर हे उपमेय का उपमान आहे? उपमेय नाही. ज्याच्याशी तुलना करायची ते उपमान आणि ज्याची तुलना करायची ते उपमेय. आई हे उपमेय आणि उपमान काय आहे? सागर. समान धर्म म्हणजे दोन वस्तूत असलेला सारखेपणा. आता या ठिकाणी समान काय इथं उदाहरणार्थ दिलेला आहे तुम्हाला, समान धर्म दोन वस्तूत असलेला सारखेपणा किंवा दोन वस्तूतील समान गुणधर्म. या ठिकाणी गुणधर्म कोणता आहे? या ठिकाणी जसं गोडपणा आहे, इथं काय मग समान धर्म आहे, साखरेसारखा गोड आहे, सागरासारखे असते, मग गोडपणा आहे. इथं प्रेम हे आहे समान धर्म. साम्यवाचक शब्द कोणता आहे? सारखा. नंतर दुसरं, आमच्या गावचे सरपंच कर्णासारखे दानशूर आहेत. आता ज्याची तुलना करायची ते उपमेय. उपमेय कोणते मग? आमच्या गावचे सरपंच हे उपमेय आहे आणि उपमान आहे उपमान कोणता येईल मग? ज्याच्याबरोबर तुलना करायची ते उपमान. सरपंच कर्णासारखे, कोणासारखे? कर्णासारखे. ते उपमान आहे. आणि दानशूर हा समान धर्म आहे. नंतर सारखे हा साम्यवाचक शब्द आहे. समजलं का मग? राधाचा आवाज कोकळेसारखा मधुर आहे. तर हे तुम्हाला सोडवायचं आहे. कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा जर तुम्हाला समजलं असेल तर.